ग्रामविकास विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग, बाल महिला व बाल विकास विभाग या विभागाच्या चर्चांसाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात राज्य सरकारमध्ये आणि राज्य सरकारच्या यंत्रणेमार्फत कसा पैशाचा अपव्यय होतो, भ्रष्टाचार चालू आहे, याची काही उदाहरणं सभागृहासमोर मी मांडणार आहे. अध्यक्ष महोदय, मेगा इंजिनिअरिंग नावाची एक कंपनी आहे आणि अध्यक्ष महोदय, या Mega Engineering and Infracon Private Limited Hyderabad या कंपनीने सत्तारूढ पक्षाला जवळपास पाचशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये हे इलेक्ट्रल बॉन्डमध्ये दिलेले आहेत. हे देशाला माहिती आहे, त्यामधल्या ह्याच्यात नावं आलेली. अध्यक्ष महोदय, या कंपनीला सातारा पंढरपूर महामार्गाचं जवळपास नऊशे बत्तीस कोटी रुपयाचं काम मिळालं आणि त्यासाठी कंपनीने गट क्रमांक सहाशे एकोणनव्वद मौजे निढळ तालुका खटाव इथं पाच हजार ब्रास गौण खनिज उत्पन्न उत्खनन करण्याची परवानगी मागितली. अध्यक्ष महोदय, उत्खनन किती केलं तर अध्यक्ष महोदय एक रॉड लावला पाहिजे, रॉड म्हणजे आमदारांनी पुढे यायचंच. पाच हजार ब्रासचं गौण खनिज उत्खनन करण्याची परवानगी दिलेली होती. अध्यक्ष महोदय, उत्खनन किती केलं तर दोन लाख पंचेचाळीस हजार ब्रास एवढं गौण खनिजाचं उत्खनन केलं. अध्यक्ष महोदय, खटावच्या तहसीलदारांनी एकशे पाच कोटी एकसष्ट लाख एकोणनव्वद हजार दोनशे पस्तीसचा दंड ठोठवला. अध्यक्ष महोदय, प्रांताने दहिवडीच्या कंपनीने उत्खनन करताना पर्यावरण विभागाचा परवाना, वाहतूक परवाना, पास आणि खानपट्टा परवाना मंजूर ही असे नमूद करून तहसीलदार खटाव यांनी केलेली कारवाई योग्य आणि कायदेशीर आहे असा आदेश पारित केला. अध्यक्ष महोदय, त्यानंतर प्रांत खटावच्या विरोधी अप्पर जिल्हाधिकाऱ्याकडे त्या कंपनीने अपील केलं आणि अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे गौण खनिज हा विषय शासनाने अप्पर जिल्हाधिकारी यांच्या कार्यकक्षेत विहित केलेला आहे. असं असताना जिल्हाधिकारी सातारा तत्कालीन यांनी सदर प्रकरणाची सुनावणी स्वतःकडे घेऊन त्यावर सुनावणी घेऊन नियमबाह्य आदेश पारित केले आणि अध्यक्ष महोदय, पहिला तर प्रश्न आहे की अशी काय इमर्जन्सी आणि एक वेगळी परिस्थिती होती की त्यांनी स्वतः सुनावणी घेतली, त्यामध्ये त्याचा काही हितसंबंध होता का हा प्रश्न आहे. पण अध्यक्ष महोदय, कंपनीनं सादर केलेल्या शपथपत्रात स्वतः एक लाख पंच्याऐंशी हजार ब्रासचे उत्खनन झाल्याचं ड्रोन सर्वेत दिसतंय हे मान्य स्वतःच केलंय. असं असताना दोन डिसेंबर बावीसला कलेक्टरने आदेश काय केला तर अध्यक्ष महोदय, असं त्यात आदेशात सहज लक्षात येतंय की त्यामध्ये गौण खनिजाच्या उत्खननासंबंधी कोणताही उल्लेख नाही. जिल्हाधिकारी सातारा यांनी महाराष्ट्र जमीन महसूल अधिकार अधिनियम सहासष्ट प्रकरण बारा व तेरा मधल्या तरतुदीनुसार जमीन महसूल नियम सदुसष्ट यांचा मोगम उल्लेख करत कंपनीला हा सगळा दंड माफ केला. एकशे पाच कोटीचा दंड माफ केला, राज्य सरकारला माहितीच नाही. आणि त्यामुळं कोणत्या तरतुदीचा भंग कशा प्रकारे तहसीलदारांनी प्रांत केला हे पण कलेक्टरने ऑर्डर करताना लिहिलं नाही. नुसता मोगम, इसको माफ कर दिया उसको माफ कर दिया असं ते कलेक्टर आहेत. अध्यक्ष होते पूर्वीच्या कलेक्टर, सध्याच्या कलेक्टर बद्दल नाही म्हणत. एकंदरीतच या तत् प्रकरणात तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी काय स्वार्थ साधला, असे नियमबाह्य आदेश पारित करून कोणते लाभ प्राप्त करून गेला याची चौकशी राज्य सरकारने करावी अशी मंत्री महोदय आपल्याकडे आम्ही कळकळीनं आग्रहानं मागणी करतोय. अध्यक्ष महोदय, या सर्व प्रकरणाची चौकशी होऊन कारवाई करण्याच्या मागणीसाठी कारवाई सगळे कागदपत्रे आयुक्ताशी मी बोललो, हो जाऊन आयुक्ताशी देखील बोललो. त्यामुळं आयुक्ताशी बोललेलो असताना आयुक्त म्हटले कारवाई करतो, पण त्या आयुक्ताने मी स्वतः गेले सहा महिने फॉलोअप करतोय, शेवटी नाईलाजानं आपल्यासमोर मांडतोय. अरुण आजबे नावाचा कार्यकर्ता मागच्या आठ दिवसापासून विभागीय आयुक्त कार्यालय इथं आत्ता उपोषणाला बसलेला आहे, त्याची कोणती दखल घेतलेली नाही. मागील वर्षभरापर्यंत तो या प्रकरणात कारवाई करावी म्हणून तो पाठपुरावा करत होता. अध्यक्ष महोदय, अशा प्रकारे महसूल बुडवणाऱ्या कंपनीलाच आता पुणे रिंग रोडचे दोन हजार सहाशे एकसष्ट कोटीचे आणि ठाणे बोरिवली दुहेरी बोगद्याचे चौदा हजार चारशे कोटी रुपयाचे आणि इतर काही कामं दिलेली आहेत. जो आपल्या सरकारला खड्डा पाडतोय त्याला परत वरनं तुम्ही कामं द्यायला लागलाय. कोणते हितसंबंध काम देणाऱ्या खात्याचे, तुमचा नाही म्हणत, काम देणाऱ्या खात्याचे कोणते हितसंबंध त्यात अडकलेले आहेत याचाही विचार करा. आणि सगळ्यात त्याचा मोठा टायटल त्याने काय हे केलंय तर इलेक्ट्रॉल बॉन्डमध्ये पैसे ऑलरेडी दिलेले आहेत, त्यामुळे त्याची वसुली करण्याचा, त्याचा मॅच करण्यासाठी, त्याची हे करण्यासाठी काय आहे का याचाही चौकशी अध्यक्ष महोदय करण्यात यावं.
अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला विनंती आहे, यासारख्या इतर कंपन्या आहेत त्यांची नावं काळ्या यादीत टाकायचं काम केलं पाहिजे आणि ज्या अधिकाऱ्यांनी हा दुरुपयोग आणि वेळ काढूपणा टाळाटाळ केला त्यांच्यावरही कारवाई केली पाहिजे. माता मराठीत एक म्हण आहे, म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सुखावता कामा नये. म्हणून अध्यक्ष महोदय, माझ्याकडे सगळे तपशील आहेत, ते घेऊन मी तुमचा वेळ घेत नाही, पाहिजे तर मी आपल्याला नंतर पाठवून देईन. अध्यक्ष महोदय, आपल्याच विभागात आणखीन एक मागेही मी याचा थोडासा उल्लेख केलेला होता. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे महाराष्ट्र ही साधू संतांची भूमी आहे, आपण सगळ्याच देवस्थानाचा आदर करतो. अध्यक्ष महोदय, आमच्या सांगली जिल्ह्यात खानापूर तालुक्यात कसबे विटा येथील म्हसवड सिद्धदेव त्र्यंबके चौदा एकर, त्र्यंबकेश्वर देव सीतारामचंद्र देव पाच हेक्टर, रेवण सिद्धदेव चार हेक्टर या चार देवस्थानाच्या जमिनी बळकावल्या गेलेल्या आहेत. मी मागे हे प्रकरण मला वाटतं मांडलेलं होतं. आपण मला आश्वासन दिलेलं की जयंतराव दोन महिन्यात याची चौकशी करू. याला एक वर्ष थांबलो. माझा तुमच्यावर फार मोठा विश्वास आहे आणि तुम्ही याच्यात एवढ्या मंत्रिमंडळात सगळ्यात कार्यक्षम आणि सगळ्या गोष्टी करणारे तुम्ही एकमेव आहात असा माझा अजूनही समज आहे. पण तुम्ही काय ऍक्शनच घेत नाही. ऍक्शन घेऊन तुम्ही त्यांच्यावर हे केलं पाहिजे. या जमिनी देवस्थान इनाम असल्याचं सर्व सर्व कागदपत्र उपलब्ध आहेत आणि देवाच्या जमिनी विकायला सुरुवात केली आहेत अध्यक्ष महोदय. दुसऱ्यांदा वर्ष दीड वर्षाने मी काढतोय अध्यक्ष महोदय. देव अस्तित्वात असून जमिनीचे उत्पन्न देवस्थानावर खर्च होते असा तहसीलदारांनी महसूल पुस्तकामध्ये शेरा दिलाय. श्रीमंत राजाराम मेटकरी व भाजपच्या स्थानिक आमदार जे आहेत त्यांनी कुलमुखत्यार पत्र करून घेऊन महसूल राज्यमंत्र्याच्या न्यायालयात असं खोटं कथन केलंय की या जमिनी देवस्थान नाहीत आणि या जमिनीवरच्या देवस्थान इनाम वर्गाचा शेरा कमी करण्यात यावा आणि जमिनीवरचा देवस्थानचा शेरा खोटे करून कमी करून शेरा खोटे सांगून कमी करून घेतले. अध्यक्ष महोदय, एकोणीसशे पन्नासच्या आधी देशामध्ये अनेक देवस्थानं आहेत आणि या सर्व देवस्थानांना एक पर्याय होता संस्थानांना की काय करायचं भविष्य काळात, सरकारमध्ये सामील व्हायचं, शेजारच्या राज्यात जायचं, स्वतंत्र राहायचं, अशा अनेक प्रकारचे निर्णय करताना आपल्या संस्थानाचा कारभार हा जनतेकडे सोपवण्याचं काम हे औंधच्या संस्थानानं त्यावेळी केलं. अध्यक्ष महोदय, बाकीच्या सगळ्या गोष्टी घेऊन मी आपला वेळ घेत नाही, पण अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे आपल्या औंध संस्थानामध्ये वेगवेगळ्या देवस्थानांना जमिनी इनाम दिल्या होत्या. या जमिनी इनाम दिल्याच्या संदाज उपलब्ध आहेत. या जमिनी देवस्थान इनाम असल्याची दोन सरकारी दरबारीच्या सगळ्या दस्तऐवजात आहे. ॲलिनेशन रजिस्टरला देखील याची याचा उल्लेख आहे. इतिहासातही असे दाखले आहेत. नगरपालिका विटा यांच्या जन्मशताब्दी ग्रंथ सभागृहात मी माझ्याकडे आहे, तो मी दाखवेन तुम्हाला. तोही अध्यक्ष महोदय कशी जमीन संस्थानाला मिळाली हे आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं सोळाशे ऐंशी मध्ये निधन झालं. संभाजी महाराजांची सोळाशे एकोणऐंशी मध्ये निधन झालं, हत्या झाली अध्यक्ष महोदय. आणि छत्रपती राजाराम महाराज जिंजीला गेले. राजाराम महाराजांच्या वतीनं मराठी राज्याचा कारभार पाहण्यासाठी प्रतिनिधी पद निर्माण करावे लागले. मराठी राज्याचे पहिले प्रतिनिधी म्हणून परशुराम त्रिंबक यांना नियुक्त केलं. परशुराम त्रिंबक यांच्यानंतर त्रिंबक कृष्ण, भगवंत त्रिंबक असे प्रतिनिधी नियुक्त झाले. आणि अध्यक्ष महोदय, त्रिंबक कृष्ण यांना विटे येथील देशपांडेपणाचा हक्क मिळाल्याने ते विटे इथे येऊन राहिले, वाडा बांधला, कारभार केला. अध्यक्ष महोदय, फार हिस्ट्री मोठी आहे आणि म्हणून अध्यक्ष महोदय मला हिंदू धर्माची देवस्थानाच्या जमिनी विकायचा उद्योग जो चालू आहे, मला अपेक्षा होती की काहीतरी थांब थांबवण्याचं काम कराल. मारुती मंदिर देवस्थान ही नोंदणीकृत संस्था आहे, त्याच्यातही असाच घोटाळा आहे. टकळी टकळी येथील खसरा क्रमांक आहे दोन तीन. अध्यक्ष महोदय, मारुती मंदिर देवस्थान या संस्थेच्या नावावर नोंद आहे. गौतमपुरी आणि इतरांनी तहसीलदार नागपूर ग्रामीण यांच्याशी हातमिळवणी केली. हे दुसरं प्रकरण आहे. फक्त एक महिन्याच्या कालावधीत आपले नाव वहिवाटदार म्हणून सात बारा रेकॉर्डवर नोंद करून ही जागा खाजगी असं दर्शवून वहिवाटदारांना जागा विकण्याचा अधिकार नसताना परस्पर अनिल पांडे आणि इतर यांच्याशी जवळपास एक कोटी दोन कोटी रुपये घेऊन सौदा केला. अनिल पांडे व इतरांनी लेआउट टाकताना शेत विहिरी शेत शिवारातील जुने देवस्थान पाडून जागेची साफसफाई केली व डिमार्केशन करून अनधिकृत लेआउट टाकले. अध्यक्ष महोदय, अंजनी वाटिका फार्म्स ही त्या त्या प्लॉटच्या विक्रीची जाहिरात आहे. अध्यक्ष महोदय, माझ्याकडं ही जाहिरात पण आहे अध्यक्ष महोदय, आणि अध्यक्ष महोदय फोटो पण आहे. टाकळी येथील मारुती मंदिर देवस्थानचा खसरा जुना फोटो आहे. या जुन्या फोटोत जमीन जशीच्या तशी दिसते आहे. अध्यक्ष महोदय, फोटो आहेत ते, त्या फोटोचं वर्णन आहे, मी त्यात वेळ घालवणार नाही. अध्यक्ष महोदय, त्यामुळं विधानसभेतील एका सदस्याने पाच डिसेंबर दोन हजार पाच रोजी त्यावेळी उपमुख्यमंत्र्यांना लिहून हा प्रकार कळवला. स खा त्यांचे खाजगी सचिवांनी अप्रमाणे तपासणी करावी म्हणून कारवाई केली. अध्यक्ष महोदय, त्याच्यावर कोणतीही कारवाई अद्यापपर्यंत झालेली नाही. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला हे नम्रपणाने सांगतो की प्रखर हिंदुत्ववादी म्हणणाऱ्या बाजूनं अशा गोष्टी जर होत असतील तर अध्यक्ष महोदय काहीतरी हे आहे. आणि देवस्थानाच्या जमिनी विकायचं काम महाराष्ट्रात फार मोठ्या प्रमाणात केली जाते. आता हे गौतमपुरी आणि अनिल पांडे परस्पर सौदा करून लाखो रुपयाच्या जमिनी हडप केल्या, त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली पाहिजे ताबडतोब. पण अध्यक्ष महोदय, सरकार वहिवाटदाराचं सात बारा रेकॉर्डवर नाव चढवणारे तसेच देवस्थानची जमीन वर्ग एक मधून वर्ग दोन मध्ये रूपांतरित करणाऱ्या नागपूर ग्रामीणचे तहसीलदार यांना सुद्धा निलंबित करून चौकशी करावी अशी अध्यक्ष महोदय आमची मागणी आहे. खरं म्हणजे बराच डिटेलमध्ये रेकॉर्ड आहे, हेही मी आपल्याकडे सांगतो, पण आपण अध्यक्ष महोदय कृपा करून याच्यावर काही ना काही मार्ग काढणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, काही दिवसापूर्वी आपले अक्षय कुमार जे मोदी साहेबांचा इंटरव्ह्यू घेतलेला, त्यांचा गब्बर नावाचा एक सिनेमा आला होता. या सिनेमात एक सीन आहे की कशा प्रकारे एक हॉस्पिटल एका मृत व्यक्तीच्या कुटुंबियांकडून विविध गोष्टींसाठी पैसे उकळते आणि सगळे पैसे हॉस्पिटलच्या बँक खात्यात आल्यानंतर मेलेल्या व्यक्तीला पुन्हा मृत करायचं काम त्या पिक्चरमध्ये दाखवते. हा सिनेमा पिक्चरमध्ये झालेला सीन आहे अध्यक्ष महोदय, पण महाराष्ट्रात असाच एक धक्कादायक प्रकार महाराष्ट्रात झालेला आहे. कोविडच्या काळात एका हॉस्पिटलने मृत रुग्ण जिवंत दाखवून शासनाच्या सवलतीचा लाभ घेत त्या सवलतीचे पैसे खाल्ले आणि या धक्कादायक बाब अशी, या प्रकरणातला आरोपी देखील आपल्या आसपास असणाऱ्या व्यक्तीमधला आहे अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, सातारा जिल्ह्यातल्या खटाव तालुक्यातील मौजे मायणी येथे श्री छत्रपती शिवाजी एज्युकेशन सोसायटी कोल्हापूर या संस्थेच्या अंतर्गत Institute of the Medical Science and Research Centre या नावाने वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय आहे. दोन हजार वीस मध्ये देशभरात कोरोना संसर्ग झाला, त्यांनी बाकीच्या सगळ्या शुश्रूषा करण्याचा निर्णय घेतला. या रुग्णालयात उपचार घेत असणाऱ्या इतर रुग्णांना उपचार खर्चात अनुदान मिळावे म्हणून महाराष्ट्र शासनामार्फत चालवल्या जाणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेमार्फत रुग्णांना सेवा दिली जात होती. या रुग्णालयात कोविड एकोणीसच्या रुग्णांवर उपचार करताना संस्थेचे तत्कालीन अध्यक्ष, सचिव, खजिनदार इतरांनी महात्मा ज्योतिबा फुले योजनेमध्ये स्वतःचा फायदा करून घेण्यासाठी अनेक मयत लोकांना जिवंत दाखवून त्यांच्यावर उपचार केल्याचं आढळून आलेलं आहे. अध्यक्ष महोदय, या रुग्णालयाने महात्मा फुले योजनेकरता करारनामा करताना बोगस डॉक्टर दाखवलेले. यातील सर्वच डॉक्टर, आता अध्यक्ष महोदय तुम्ही मंत्री महोदय हॉस्पिटल कसं चालतं तुम्हाला पाठ आहे, तुम्ही दोन दोन हॉस्पिटल चालवताय, त्यामुळे अध्यक्ष महोदय बोगस डॉक्टर दाखवले. यातील सर्वच डॉक्टर नमूद काळात सदर रुग्णालयात कार्यरत नव्हते. त्यांनी कोणत्याही रुग्णावर कोणत्याही प्रकारचे उपचार केलेले नाहीत. उदाहरणार्थ डॉक्टर शशिकांत कुंभार यांनी या हॉस्पिटलचे ज्यावेळी चौकशी करण्यात आली होती त्यावेळी चौकशी समितीला असे लिहून दिले की मी या हॉस्पिटलमध्ये कार्यरत नाही. असे सेहेचाळीस डॉक्टर आहेत. रुग्णालयाच्या बॉडीने स्वतःच्या फायद्यासाठी सदर डॉक्टर्स रुग्णालयात उपचारासाठी नसतानाही डॉक्टरांची नावे दाखवली. सभागृहात माझ्याकडे यादी आहे, ती मी तुम्हाला दाखवू शकतो, माझ्याकडं यादीच आहे ती. त्या अध्यक्ष महोदय, सातारा जिल्हा परिषद यांच्याकडे रुग्णालय नूतनीकरणासाठी संस्थेच्या संचालक मंडळाचा कोणताही ठराव नाही वगैरे खोटी कागदपत्र दाखवली, बोगस डॉक्टर दाखवून तीनशे बेडच्या रुग्णालयाचं नूतनीकरण करून सदर नूतनीकरण प्रमाणपत्र महात्मा फुले योजनेशी करार करताना जोडून शासनाची आणि संस्थेची मोठ्या प्रमाणात फसवणूक केली. अध्यक्ष महोदय, खरा खेळ याच्या पुढे सुरू झाला. बहादरांनी काय केलं, कोविड एकोणीसच्या उपचारादरम्यान दोनशे अडीचशे रुग्णांचा मृत्यू झाला होता. असे मृत्यू पावलेल्या रुग्णांना सुमारे दहा दिवस ते तीन महिन्यानंतर जिवंत आहेत असे दाखवून महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेमध्ये दहा ते बारा दिवस उपचार दिला असे दाखवले. सदर मृत रुग्णास डिस्चार्ज देताना सदर रुग्ण स्टेबल झालाय, व्यवस्थित झालाय असे दाखवून मयत झालेल्या मयत झालेल्या रुग्णांच्या डिस्चार्ज फॉर्मवर खोट्या सह्या केलेल्या आहेत. साधा आणि सोप्या शब्दात झाले तर काय, तर मयत रुग्ण हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाले, मयत रुग्णांनी हॉस्पिटलमध्ये उपचार घेतले, शासकीय सवलतीचा लाभ घेतला. इतकेच नव्हे तर ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेच्या नियमानुसार रुग्णांचे समाधान पत्र घेतले जाते, ते देखील भरून दिले. मेलेल्या माणसाकडून समाधान मिळालं. आणि त्यानंतर राज्य परिवहन नियमानुसार परतीचा प्रवास खर्च पन्नास रुपये याचा देखील लाभ घेतला. पन्नास रुपये पण सोडले नाहीत अध्यक्ष महोदय. उदाहरणार्थ विलास दगडू चव्हाण एकोणतीस जून दोन हजार एकवीस ला अनिल भाईदास पाटील त्यांना ते लक्ष एकच मन एकटे आमचे मंत्री ऐकतायत, बाकीचे तर कोण नाही आहेत, मग तुम्ही बोलू नका. विलास दगडू चव्हाण एकोणतीस जून दोन हजार एकवीस रोजी मृत्यू झाला. त्यांना आठ जुलै दोन हजार एकवीस रोजी रुग्णालयात दाखल करण्यात आले. म्हणजेच मृत्यूनंतर दहा दिवसांनी त्याला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केला. त्यांच्यावर दहा दिवस उपचार करण्यात आले. त्याची तब्येत ठीक झाल्यावर आठ अठरा जुलै एकवीस रोजी डिस्चार्ज देण्यात आला. या मयत रुग्णाने सव्वीस जुलै दोन हजार एकवीस रोजी महात्मा फुले ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना अंतर्गत समाधान पत्र त्याने भरून दिले, वारलेल्या माणसानं. तसेच त्याच दिवशी वाहतूक खर्चाची पन्नास रुपयाची पोच पावती देखील भरून दिली. म्हणजे ते घरी जाताना पन्नास रुपये देतात ना, ते मृत्यू प्रमाणपत्र, ऍडमिट कार्ड, डिस्चार्ज पेपर, समाधान पत्र, वाहतूक पोच पावती हे सगळं माझ्याकडे आहे अध्यक्ष महोदय, ह्याच्यात आहे, मोठं भाड आहे. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय दुसरं उदाहरण, रुपाली मोहन गोडसे, वय वर्षे चाळीस, या महिलेला तीन जून एकवीस रोजी मृत्यू झाला. तीन जून एकवीस रोजी रुग्णालयात दाखल करण्यात आले. म्हणजे ज्या दिवशी मृत्यू झाला त्या दिवशी ऍडमिट केलं, त्याच्या त्यांच्यावर दहा दिवस उपचार करण्यात आले. तब्येत ठीक झाल्यावर तेरा जून एकवीस रोजी डिस्चार्ज देण्यात आला. या मयत रुग्णाने पंचवीस जून एकवीस रोजी महात्मा फुले ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना अंतर्गत समाधान पत्र दिले. तेच सगळं स्टोरी आहे. ही दोन उदाहरणं आहेत, अशी शेकडो उदाहरणं माझ्याकडे आहेत, दोनशे पेक्षा जास्त लोकांची. अध्यक्ष महोदय, चातुर्य बघा, माझ्याकडे काही फोटो पण आहेत. त्या फोटोमध्ये ते कसे झोपलेले आहेत, काय आहेत. त्यामुळे को कोविड पॉझिटिव्ह झाला की ज्यांना ऑक्सिजनची गरज नाही अशा रुग्णांना सुद्धा जास्त रकमेचे पॅकेज मिळावे चाळीस हजार रुपयाचं, म्हणून रुग्णांना डिस्चार्ज देतेवेळी आयसीयू बेडवरती झोपून व्हेंटिलेटर लावून फोटो काढले आणि महात्मा ज्योतिराव फुले योजनेच्या पोर्टलवरती सदर खोटो खोट फोटो खोटे आहेत हेही दिसतंय अपलोड केलेले. फोटो काढतेवेळी जिथं व्हेंटिलेटर जोडतात त्याच्या आजूबाजूला कोणताही ऑक्सिजनचा पॉईंट नाही. व्हेंटिलेटर ऑक्सिजनची मुख्य पाईप सदर व्हेंटिलेटरवरती अडकवून ठेवलेली आहे, ती कुठेही जोडलेली नाही. रुग्णांना फोटो काढण्यापुरते व्हेंटिलेटर जोडलेले असताना व्हेंटिलेटर डिस्प्लेमध्ये रुग्णाचे ऑक्सिजन लेवल तीन पाच सात, ऑक्सिजन लेवल ऐंशी पंच नव्वद पंच्याण्णव तर असली पाहिजे, तीन पाच सात अकरा पंधरा अठरा वीस दिसते. व्हेंटिलेटरवर असलेल्या रुग्णास साधा सलाईन पण लावलेला नाही, नुसताच झोपलेला आहे आणि पाईपलाईन त्याला जोडलेली आहे. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, हे प्रकरण फार गंभीर आहे. सात व्हेंटिलेटर हॉस्पिटलमध्ये उपलब्ध होते, दहा दिवसामध्ये तसे सातच रुग्णा रुग्ण त्याच्यावर उपचार घेत होते. पण अध्यक्ष महोदय, त्या सात व्हेंटिलेटरच्या जास्तीत जास्त म्हणजे एकवीस ते तीस रुग्ण वापरू शकत होते. पण अध्यक्ष महोदय, व्हेंटिलेटरला चाळीस हजाराचे पॅकेज असल्याने दीडशे दोनशे रुग्णांनी त्याचा वापर केला असं दाखवून पैसे उकडले. अध्यक्ष महोदय, त्यावेळी आरोग्यमंत्री टोपे साहेब होते, त्यांनी द, गंभीर दखल केली घेतली, त्याची चौकशी गैरकारभारावर चौकशी नेमली, समिती नेमली. एक जुलै एकवीस रोजी रुग्णालयाला भेट देऊन समितीने आपला अहवाल सात जुलै एकवीस रोजी सादर केला. त्यामध्ये एबीजी मशीनवरती रुग्ण तपासल्याबाबत एकही नोंद आढळून आली नाही. तसेच अन्य गैरप्रकाराचा उल्लेख करण्यात येऊन गैरव्यवहार, भ्रष्टाचार, फसवणुकीचे गुन्हे दाखल करावेत असा अहवाल दिला आहे. अहवालाच्या अनुषंगाने शासनाने तीन ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी महात्मा फुले योजनेतून सदर हॉस्पिटल कायमस्वरूपी निलंबित केले व मंजूर प्रस्तावाचे अनुदान बंद करून नवीन प्रस्ताव जमा करून घेऊ नये असा निर्णय देण्यात आला. शासनाने बारा ऑगस्ट एकवीस रोजी उपसंचालक आरोग्य सेवा पुणे यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करून सतरा ऑगस्ट एकवीस रोजी पुनश्च रुग्णालयाला भेट देऊन अहवाल सादर केला. त्यामध्ये आठशे पंचवीस बनावट एबीजी रिपोर्ट दोन कोटी सत्तेचाळीस लाख सत्तर हजार रुपयांचे बनवल्याचे निदर्शनाला आले. सदर एबीजी रिपोर्ट डॉक्टर पाचकवडे या ज्यांनी सन पंधरा रोजी संस्थेचा राजीनामा दिला होता त्यांच्या बनावट बोगस सह्याचे असल्याचे निष्पन्न झाले. डॉक्टर कुंभार यांनी सदर रुग्णालयात आपण कार्यरत नसून आपली खोटी सही बनावट शिक्का वापरल्या असंच लिहून दिलं. प्रयोगशाळा बंद असल्याचे, डॉक्टर इतर तांत्रिक कर्मचारी उपलब्ध नसल्याचे, कोणताही रुग्ण नसल्याचे नमूद करून संस्थेची फसवणूक केली, शासनाची फसवणूक केली. अध्यक्ष महोदय, इथपर्यंत हे थांबत नाहीत. अध्यक्ष महोदय, या निमित्ताने यांची मुदत संपलेली असताना संस्थेचे अध्यक्ष सचिव यांच्या सहीचे बँक ऑफ इंडिया शाखा दहिवडीचे नवीन खातं उघडलं, खाते नंबर आहे. नंतर आमचे महाविकास आघाडीचे सरकार गेल्यावर मग राजकीय दबाव आला, शासनाने ते सगळं थांबवलं. सदुसष्ट लाख बासष्ट हजार रुपयाचं अनुदान त्या खात्यात वर्ग करून रक्कम परस्पर काढून घेण्यात आली. मैताच्या ताळूवरचे लोणी खायचा प्रकार काय असतो हे या उदाहरणातून दिसतंय. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे मुख्यमंत्री महोदयांनी शपथ घेतल्यानंतर दुसऱ्याच दिवशी अशी घोषणा केली होती की हे सरकार राज्यातील गोरगरिबांसाठी, मोलमजुरांसाठी, कष्टकरी शेतकऱ्यांसाठी, महिला भगिनींसाठी काम करेल. हे सगळे राहिले बाजूलाच, पण आपलं सरकार इतकं गतिमान आहे की त्यांनी मृत व्यक्तींचे देखील उपचार करण्याचे व त्यांना बरे करण्याचे कौशल्य साधलेले आहेत. अध्यक्ष महोदय, हे सरकार सध्या कौशल्य विकासावर जास्त भर देत आहे. माझी मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की कौशल्य विकासासाठी एखादी समिती नेमावी आणि त्या समितीवर मृत व्यक्तीवर उपचार करण्याचे कौशल्य असलेल्या तुमच्या या सहकार्याला त्याचा अध्यक्ष म्हणून कमिटीला नेमा. अध्यक्ष महोदय, हा प्रकार अतिशय गंभीर आहे. मृत व्यक्तीच्या नावानं पैसे खाल्ले जातात आणि सरकार त्याकडे टाळत नाही. का नाही? तर तुमच्या सत्तारूढ सत्तारूढ पक्षाचा सदस्य आहे, तुमच्या पक्षाला भारतीय जनता पक्षाचा सदस्य आहे, त्यामुळं त्या व्यक्तीला आधार सपोर्ट करण्याचं काम अध्यक्ष महोदय देतोय. आणि अध्यक्ष महोदय, माझी आपणाला खरं म्हणजे विनंती आहे, खरंच अध्यक्ष महोदय, शेवटी काय सरकार येतात आणि जातात, आमदार येतात पडतात, परत नवीन येतात, काय प्रॉब्लेम नाही. पण सिस्टीम मध्ये अध्यक्ष महोदय मेलेल्या माणसाच्या नावाने पैसे खाण्याचं धाडस ज्यांनी केलं त्यांच्यावर तुमच्या पक्षाचा सदस्य आहे, मी नाव मुद्दामून घेत नाही कारण सगळ्यांना सभागृहाला कळलेलं आहे. त्यामुळे माझी अध्यक्ष महोदय विनंती आहे मुख्यमंत्र्यांना आणि आरोग्यमंत्री तर चर्चेलाच आलेले नाहीत, त्यामुळे अध्यक्ष महोदय ते आता ऐकतील कधी आणि कधी ऍक्शन होतील तोपर्यंत असं आहे. अध्यक्ष महोदय, चांगल्या माणसांचं, चांगलं काम करणाऱ्या माणसाचं नाव घ्यायचं असतं.
काही उद्योग करणाऱ्या माणसाचं नाव घ्यायला मला बरीच कामं आहेत दुसरी. आणि अध्यक्ष महोदय, त्यामुळे माझी आपल्याला विनंती अध्यक्ष महोदय की अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्र्यांनी आणि आरोग्यमंत्र्यांनी तात्काळ यांच्यावर ऍक्शन करावी. आणि तुमचा फारच आग्रह असेल तर या गोरे साहेबांनीच हा उद्योग केलाय, त्यांच्यावर लवकरात लवकर ऍक्शन करावी अशी आमची विनंती आहे.
काय हरकत नाही, होऊ द्या ना.
सदस्यांच्या सदस्यांनी.